मिरजेतील दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हिंदुस्थानचे मशहूर देवस्थान हजरत ख्वाजा गरीब नवाज यांच्या 814व्या उर्सानिमित्त मंगळवार पेठ फ्रेंड सर्कलच्या वतीने महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी या महाप्रसादाचा लाभ सर्व हिंदू मुस्लिम बांधवांनी घेतला. महाप्रसादाचा शुभारंभ सचिन दादा जाधव, संदीप नाना आवटी, संदीप दादा हनुमाने, जाफर भैया शेख, बिल्किस बुजुर्ग शेख, फारुख भैया जमादार, डेव्हिड दादा कांबळे, आसिफ निपाणीकर आणि मलिक शेख यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. या महाप्रसादाचं नेटकं नियोजन अमीर भैया पठाण, राजा सौदागर, शाहरुख सोनू शेख, गौस शेख, साहिल खान, मस्तकीम नाना शेख, वासिम झारी, तलहा शेख, आसिफ खान व युनुस पठाण आणि समस्त मंगळवार पेठ फ्रेंड सर्कल मिरज यांनी केलं होतं. N24 marathi न्यूजसाठी मिरजहून प्रतिनिधी मुस्तफा मुल्ला.
आज मंगळवार पेठ फ्रेंड सर्कल यांच्या वतीने अजमेर दर्ग्याच्या उर्सानिमित्त आज मोठ्या प्रमाणात महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. तरी ह्या महाप्रसादासाठी आपल्या भागातील जे हे असतील, नागरिक असतील, त्यांनी मोठ्या प्रमाणात त्याचा लाभ घेतलेला आहे. तरी ह्या महाप्रसादासाठी उपस्थित आमचे सचिन जाधव, संदीप वनमाने, आमचे अमोबाई असतील, सोनू असतील, डेव्हिडदादा असतील आणि आमचे नाना असतील, तोफिक असतील, फयाज उगारे असतील, ते आम्ही इथं सर्व आम्हाला त्यांनी बोलवून इथं मान सन्मान दिला, त्याबद्दल मी मंगळवार पेठ फ्रेंड सर्कलचं आभार व्यक्त करतो. आणि दरवर्षी असंच त्यांच्याकडून कार्य घडत राहावं मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि मी त्यांना एवढंच हे करतो की आमच्याकडून पण काय हातभार लावता येईल तर आम्हाला त्यांनी सांगावं, आमच्याकडनं पण त्यांना सहकार्य केलं जाईल.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.